सोशल मीडिया आणि विवाहबाह्य संबंध. सोशल मीडिया हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग बनला आहे. फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सॲप, स्नॅपचॅट आणि डेटिंग ॲप्सच्या माध्यमातून लोक एकमेकांच्या जवळ येऊ लागले आहेत. मात्र या तंत्रज्ञानाच्या वाढत्या प्रभावामुळे विवाहबाह्य संबंध वाढण्याच्या शक्यता वाढल्या आहेत. या लेखात आपण विवाहबाह्य संबंधांमागील मानसशास्त्र, सोशल मीडियाची भूमिका आणि याचा वैवाहिक नातेसंबंधांवर होणारा प्रभाव याचा सखोल अभ्यास करूया. मानसशास्त्र आणि विवाहबाह्य संबंध. विवाहबाह्य संबंध, एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर्स हे नवे नाहीत, पण सोशल मीडियाने त्यांना नवे स्वरूप दिले आहे. मानसशास्त्राच्या दृष्टीने विवाहबाह्य संबंधांमागील प्रमुख कारणे खालीलप्रमाणे आहेत. नंबर एक, भावनिक असमाधान. अनेकदा जोडीदाराकडून अपेक्षित प्रेम, आपुलकी आणि संवाद मिळत नाही, तेव्हा बाहेरच्या व्यक्तीकडे ओढ निर्माण होते. नंबर दोन, सवयीचा कंटाळा. दीर्घकाळाच्या नात्यात नवीनतेचा अभाव जाणवतो, त्यामुळे नवीन ओळखीत उत्साह वाटतो. नंबर तीन, लैंगिक असमाधान. लैंगिक आयुष्यात समाधान नसल्यास दुसऱ्या व्यक्तीशी संबंध प्रस्थापित होण्याची शक्यता असते. नंबर चार, स्वप्रतिमेचा शोध. काही लोकांना बाहेरच्या व्यक्तीकडून मिळणारे आकर्षण किंवा कौतुक आवश्यक वाटते. नंबर पाच, सहजता. सोशल मीडियामुळे जुन्या मित्रमैत्रिणींशी सहज संपर्क होतो, ज्यामुळे जुन्या भावना जाग्या होऊ शकतात. सोशल मीडियाची भूमिका. सोशल मीडियाने विवाहबाह्य संबंध वाढण्यास कशी मदत केली आहे हे समजण्यासाठी खालील घटक महत्त्वाचे आहेत. नंबर एक, अज्ञानतेची भावना. व्हॉट्सॲप, स्नॅपचॅट यांसारख्या प्लॅटफॉर्मवर चॅट गायब होण्याची सुविधा असल्याने गुप्त संबंध वाढतात. नंबर दोन, भावनिक जोडणी. ऑनलाईन चॅटिंगमुळे लोक भावनिकदृष्ट्या एकमेकांच्या जवळ येतात, जे पुढे विवाहबाह्य नात्यात परावर्तित होऊ शकते. नंबर तीन, आभासी जगाचे आकर्षण. सोशल मीडियावर लोक आपले सर्वोत्तम रूप दाखवतात, त्यामुळे जोडीदाराची तुलना इतरांशी केली जाते. नंबर चार, डेटिंग ॲपचा प्रभाव. मॅच मेकिंग आणि डेटिंग ॲप विवाहबाह्य संबंध वाढवण्यात मोठी भूमिका बजावत आहेत. मानसशास्त्रीय परिणाम. विवाहबाह्य संबंध वैवाहिक जीवनावर मोठा परिणाम करतात. याचे मानसिक आरोग्यावर होणारे प्रभाव खालीलप्रमाणे असतात. नंबर एक, तणाव आणि नैराश्य. जोडीदाराचा विश्वासघात समजल्यावर तणाव, नैराश्य आणि आत्मविश्वास कमी होतो. नंबर दोन, गोंधळ आणि अपराधीपणाची भावना. संबंध ठेवणाऱ्या व्यक्तीलाही अपराधी वाटू लागते आणि मानसिक अस्वस्थता वाढते. नंबर तीन, कुटुंबावर परिणाम. मुलांवरही याचा परिणाम होतो, त्यांना सुरक्षिततेचा अभाव वाटतो. नंबर चार, संबंधांचा तणाव. संशय, अविश्वास आणि वादामुळे संसार तुटण्याची शक्यता वाढते. एक केस स्टडी पाहूया. स्नेहा आणि रोहनच्या लग्नाला आठ वर्षे झाली होती. दोघांचे नाते सुरुवातीला अतिशय प्रेमळ होते, पण हळूहळू दोघांचे व्यस्त वेळापत्रक आणि दैनंदिन जबाबदाऱ्यांमुळे त्यांच्या संवादात फरक पडू लागला. स्नेहाला असे वाटू लागले की रोहन तिच्या भावना समजून घेत नाही.
एका संध्याकाळी स्नेहा इंस्टाग्राम स्क्रोल करत होती, तेव्हा तिला तिच्या कॉलेजमधील मित्राचा मेसेज आला, अमोल. जुने दिवस आठवले आणि दोघांमध्ये चॅटिंग सुरू झाली. नवीन नात्याची सुरुवात. अमोल अजूनही अविवाहित होता आणि त्याचं स्नेहावर कॉलेजपासूनच प्रेम होतं. दोघांचे रोजचे चॅट वाढू लागले. स्नेहा आता सतत फोनमध्ये गुंग राहू लागली. तिला अमोलच्या शब्दात आपलेपणा जाणवू लागला, जो रोहनच्या बोलण्यात नव्हता. एक दिवस अमोलने स्नेहाला भेटण्याची विनंती केली. स्नेहा गोंधळली, पण मनातून ती तयार होती. एका कॉफी शॉपमध्ये त्यांची भेट झाली. दोघांमध्ये भावनिक जवळीक वाढू लागली. एका रात्री स्नेहा झोपताना फोन चार्जिंगला लावून विसरली. रोहनने सहज तिचा फोन हातात घेतला आणि व्हॉट्सॲप उघडले. त्याला आपल्या बायकोचे अमोलशी झालेल्या संवादाविषयी समजले. सकाळी रोहनने स्नेहाला विचारले, हे काय आहे? स्नेहा गोंधळली, तिच्याकडे उत्तर नव्हते. रोहनने रागाने विचारले, तुला मी पुरेसा नाही का? स्नेहा रडू लागली. तिला जाणवले की हे केवळ एक आभासी नाते नव्हते, तर तिच्या वैवाहिक आयुष्यातील रिक्ततेचा परिणाम होता. रोहन आणि स्नेहाने शांतपणे संवाद साधला. रोहनला समजले की तोही तिच्यापासून दुरावत गेला होता. त्यांनी आपले नाते पुन्हा नव्याने सुरू करण्याचा निर्णय घेतला. स्नेहाने सोशल मीडियाचा अतिरेकी वापर कमी केला आणि रोहननेही तिच्याशी अधिक वेळ घालवायला सुरुवात केली. त्यांच्या नात्यातील अंतर भरून निघाले. सोशल मीडिया आणि विवाहबाह्य संबंध टाळण्यासाठी काही मानसशास्त्रीय उपाय पुढीलप्रमाणे आहेत. नंबर एक, संवाद वाढवा. जोडीदाराशी प्रामाणिक आणि खुले संभाषण करा. नंबर दोन, भावनिक गरजा समजून घ्या. जोडीदाराच्या भावनिक गरजांकडे दुर्लक्ष करू नका. नंबर तीन, सोशल मीडियाचा मर्यादित वापर. जोडीदारासोबत वेळ घालवा आणि सोशल मीडिया कमी वापरा. नंबर चार, विश्वास आणि पारदर्शकता. आपल्या जोडीदारासोबत विश्वासाचा सन्मान करा. नंबर पाच, संबंध सुधारण्यासाठी प्रयत्न करा. नात्यातील नवीनता टिकवण्यासाठी वेळोवेळी बदल करा. सोशल मीडिया हा वैवाहिक जीवनाचा मित्र किंवा शत्रू ठरू शकतो, हे त्याच्या वापरावर अवलंबून असते. विवाहबाह्य संबंधांना रोखण्यासाठी मानसिक समज, परस्पर विश्वास आणि प्रामाणिक संवाद यांची आवश्यकता आहे. जर नात्यात संवाद, प्रेम आणि आदर असेल तर कोणतेही बाह्य आकर्षण त्यास धोका पोहोचवू शकत नाही. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.